नमस्कार शेतकरी बांधवांनो, आत्तापर्यंत आपण केळी पीक 100% यशस्वी व्यवस्थापन कसे करायचे याबद्दल जे महत्त्वाचे मुद्दे पाहिले त्याचे आजपर्यंत आपण 3 भाग पाहिले आहेत. यामध्ये पहिला भाग जो होता त्यामध्ये थोडीशी सविस्तर चर्चा केलेली आहे आणि त्यामध्ये आपण रोपांचे व्यवस्थापन कसे करावे हा महत्त्वाचा मुद्दा बघितला. दुसरा भाग शेणखताचा सुरुवातीला वापर कसा करायचा याबद्दल आपण महत्त्वाचे मुद्दे जे आहेत हे पाहिले. त्यानंतर तिसऱ्या भागामध्ये आंतरलागवडीचे किती असावे या मुद्द्यावर आपण सविस्तर चर्चा केलेली आहे. आता आज आपण या व्हिडिओमध्ये चौथा भाग पाहणार आहोत आणि तो शेवटचा असेल. त्याचबरोबर इतर जे काही मुद्दे आहेत त्यावर सुद्धा आपण यामध्ये चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि पहिले 3 भाग जर पाहिले नसतील तर ते आधी बघा, त्याच्या ज्या लिंक आहेत त्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण बेडवर लागण आणि डबल ड्रिपचा वापर कसा फायद्याचा ठरतो हे सविस्तर जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की जे आपले केळी पीक 100% यशस्वी व्यवस्थापन आहे यामध्ये महत्त्वाच्या मुद्द्यांपैकी बेडवर लागण आणि डबल ड्रिपचा वापर हे खूप महत्त्वाचे आहे. शक्यतो बेडवरच लागण आणि डबल ड्रिपचा वापर करणे अतिशय गरजेचे आहे. जर आपल्याला यशस्वी व्यवस्थापन जर पूर्ण करायचे असेल तर हे मुद्दे खूप महत्त्वाचे आहेत. पहिल्यांदा जाणून घेऊया की बेडवर लागण का महत्त्वाची आहे. केळी पिकाला खाली गाठ असते म्हणजे ट्यूबर असते. फोटोमध्ये तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीनं ज्यावेळेस आपण बेड न करता सपाट जमिनीवर लागवड करतो आणि नंतर बांधणी करतो त्यावेळेस आपण निरीक्षण करा की ही जी गाठ असते ती मातीआड कधीच राहत नाही, कालांतराने ती वर येते. म्हणजे बेड केल्यानंतर, बांधणी केल्यानंतर जो बेड तयार होतो त्याच्या समांतर ही आपल्याला गाठ दिसते. म्हणजे ज्या पिकाच्या मुळा असतात त्याच फक्त जमिनीच्या खाली असतात. म्हणूनच जर समजा आपण आधीच बेड तयार करून लागवड केली तर त्याचे अनेक फायदे होत असतात. पहिली गोष्ट अशी आहे की बेडवर लागवड असेल तर पाण्याचे व्यवस्थापन पिकाला सोपे होते. वापसा कंडिशन जी आहे ती चांगली राहते. अतिरिक्त पाणी जर झाले समजा तर त्याचा निचरा लवकर होतो. महत्त्वाचे म्हणजे ज्यावेळेस अतिरिक्त पाऊस पडत असतो अशा वेळेस मुळांजवळ पाणी साठत नाही, त्याचा निचरा होतो. त्याच वेळेस सपाट जमिनीवर जर लागवड असेल मुळांजवळ अतिरिक्त पाणी साठून राहते. अशा वेळेस मूळ कूज, पोंगासड, रॉट अशा रोगांचा प्रादुर्भाव हा वाढत असतो. याचा परिणाम पिकाच्या वाढीवर आणि नंतर उत्पादनावर पण होत असतो. बेडवर जर लागण असेल तर किती पण पाऊस होऊ द्या, अतिरिक्त साठलेले जे पाणी आहे त्याचा निचरा करणे सोपे जाते.
त्याचबरोबर मुळांचा विकास होण्यासाठी जी हवा गरजेची असते ती बेडवर असल्याकारणाने चांगली हवा खेळती राहते आणि मुळांचा विकास होतो, झाडाची वाढ ही थांबत नाही. ज्या आधार देणाऱ्या मुळा असतात त्यांची वाढ लांबपर्यंत होते, म्हणजे 8 ते 11 फूट इतकी होत असते, ती सुरुवातीच्या काळातच होते. बांधणी करताना बऱ्याच मुळांना इजा पोहोचत असते आणि बराच काळ पिकाची वाढ थांबते. जर समजा आपण बेडवर लागण केली तर ही बांधणी आपल्याला करावीच लागत नाही. मुळांची झालेली सशक्त अशी वाढ यामुळे झाड शक्यतो पडत नाही. जे खताचे व्यवस्थापन आहे हे सुद्धा आपण मुळांच्या कक्षेत म्हणजे 1 ते 1.5 फुटांमध्ये बेडवर करणे सोपे जाते, कारण या कक्षेतच अन्न घेणाऱ्या मुळांची संख्या जास्त असते. सांगायचे म्हणजे असे की एक समान वाढ झाडांची ही होत राहते, कोणतेही अडथळे येत नाहीत. शेतकरी बांधवांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की बेड हा व्यवस्थित प्रॉपर बनला पाहिजे तरच असे फायदे होतील, हे खूप महत्त्वाचे आहे. तर बेडची उंची ही 11 ते 12 इंच पाहिजे. समजा जास्त काळी जमीन असेल तर 14 इंचपर्यंत आपण त्याची उंची ठेवू शकता. आणि जी बेडची जी रुंदी आहे ती 3 फूट पाहिजे, किमान 3 फूट तरी पाहिजे, त्याला कमी नको आहे. म्हणजे जे आपले रोप आहे ते मध्यभागी लागणार आणि दोन्ही साईडला 1.5 फूट अंतर हे शिल्लक राहणार. रोपांपासून 6 ते 7 इंच अंतरावर आपली ड्रीपची लाईन दोन्ही साईडला राहणार आहे. त्यामुळे 3 फूट ही रुंदी आपली पाहिजेच, थोडीफार जास्त झाली तरी चालेल नॉर्मल, पण कमी व्हायला नको, ही काळजी आपल्याला घेणे महत्त्वाचे आहे. आता पुढील महत्त्वाचा मुद्दा कोणता आहे तर शेतकरी बांधवांनो, डबल ड्रिप. ज्यावेळेस आपण बेडवर लागण करणार आहे अशा वेळेस डबल ड्रिपचा वापर हा करणे खूप गरजेचे आहे आणि महत्त्वाचे ठरत असते. म्हणजेच बेडच्या जोडीला डबल ड्रिप करणे म्हणजे दोन्हींची सांगड आपण ज्यावेळेस घालतो अशा वेळेस खूप चांगले अप्रतिम असे रिझल्ट आपल्याला येत असतात. जे ड्रिपमार्फत आपण औषधे खते देणार आहोत ती समप्रमाणात दोन्ही बाजूंना मुळांना भेटतात. दिलेल्या अन्नद्रव्यांचा हा पुरेपूर फायदा हा पिकांमार्फत होत असतो. मुळांचा विकास हा चांगला होण्यासाठी डबल ड्रिप खूप फायद्याची ठरते. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, डबल ड्रिपचा आपण वापर हा केलाच पाहिजे. मुळांच्या दोन्ही बाजूला ओलावा हा एकसमान आणि व्यवस्थित टिकून राहत असतो. यामुळे काय होते तर जी सशक्त अशी वाढ होणार आहे मुळांची, यामुळे पुढे जाऊन झाडे पडण्यापासून सुद्धा संरक्षण होते. हा सुद्धा फायदा आपला डबल ड्रिप जर असेल तर याचा होत असतो. ज्यावेळेस समजा अतिरिक्त पाणी झाले किंवा जास्त पाऊस पडला, समजा बेडवर मुळांजवळ जर पाणी जास्त साचून राहिले किंवा ओलावा जास्त राहिला, अशा वेळेस आपण ते पाणी काढून देण्यासाठी, त्या पाण्याचा निचरा करण्यासाठी ड्रीपमार्फत आपण बऱ्याच वेळा सल्फर देतो, त्यासोबत देशी दारू देतो. अशा वेळेस योग्य हा पाण्याचा निचरा मुळांपासून होत असतो.
म्हणजे थोडक्यात काय तर खतांचे व्यवस्थापन असू द्या, पाण्याचे व्यवस्थापन, रोग यांचे व्यवस्थापन करण्यासाठी सर्वात महत्त्वाचे नियोजन करण्यासाठी डबल ड्रिपचा हा फायदा होतो. या सर्व मुद्द्यांचा जर आपण योग्य अभ्यास करून जर सुरुवातीला जर नियोजन केले तर आपली केळी लागवड जी आहे हे यशस्वी व्यवस्थापन करण्यास खूप फायदा होईल. म्हणजे आपली जी केळी आहे ती एक्सपोर्ट क्वालिटीची करण्यासाठी हे मुद्दे खूप महत्त्वाचे आहेत. म्हणूनच ही महत्त्वाची माहिती आपण शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा चौथा भाग आपला झाला. यानंतरचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे त्यामध्ये रोपे लावल्यानंतर म्हणजे लागवड केल्यानंतर पहिल्या 4 आळवण्या कोणत्या करायच्या त्याबद्दल आपण सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. मग तो पण तुम्हाला फायद्याचा ठरेल की लागवड केल्यानंतरचे व्यवस्थापन कसे करावे ते पण खूप महत्त्वाचे आहे. कारण सुरुवातीचे व्यवस्थापन हे आपल्या केळी पिकाच्या एक समान वाढीसाठी आणि नंतर एक समान वेन, एक समान जो आपला माल आहे तो येण्यासाठी खूप फायद्याचे ठरत असते. हा एक गोष्ट सांगायची राहून गेली, आपण जो हा व्हिडिओमध्ये प्लॉट बघत आहात यामध्ये आपण डबल ड्रिप केलेली आहे. बेड दिसतोय पण हा प्रॉपर बेड नाही. कारण याचं असं आहे की ज्यावेळेस आपण लागवड केली होती आपण बेड बनवला होता, परंतु मे महिन्यामध्ये जो अतिरिक्त पाऊस झाला त्यावेळेस भरपूर पाणी वाहून आले आणि अशा वेळेस काय झालं तर तो बेड जो आहे त्याची उंची कमी झाली आणि नंतर बेड बनवणे शक्य नव्हते, कारण जो सततचा पडणारा पाऊस आणि वापसा परिस्थिती येणार नव्हती लवकर, त्यामुळे आपण लागवड तशीच केली, कारण रोपांनासुद्धा त्या पावसाचा बराच परिणाम होत होता, त्यामुळे आपण लागवड करून घेतली. म्हणूनच आपल्याला हे माहीत असणे खूप गरजेचे आहे. आपण मी सांगितल्याप्रमाणे रुंदी आणि उंची व्यवस्थित करा, बेड प्रॉपर बनवा, नक्कीच आपल्याला फायदा होईल. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला जर सर्व व्हिडिओ आवडले असतील तर नक्की शेअर करा आपल्या जवळच्या मित्रांपर्यंत आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा अनेक व्हिडिओ येणार आहे, ज्या व्हिडिओमार्फत आपण जे गरजेचे आहेत, जे करणे फक्त महत्त्वाचे आहे अशाच गोष्टी आपण सांगण्याचा प्रयत्न करतो. आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत योग्य माहिती जाणे हेच आपले फक्त धोरण आहे. काही अडचण असल्यास कमेंट करून नक्की विचारा. व्हॉट्सअपवर आपले काही अडचणी असल्यास तर त्यासुद्धा व्हॉट्सअपवर आपण विचारू शकता. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.